नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. वाजले आहेत सकाळचे सात. आम्ही तिघं चाललो आहोत. One two three sorry आई, आम्ही चौघं चाललो आहोत लालबागच्या राजाच्या दर्शनाला. आता चरणस्पर्श होणार की मुखदर्शन होणार की टीव्हीवर दर्शन होणार ते तुम्हाला सांगेनच. काय गर्दी असेल ते सगळं सांगेन. तर तुम्हाला पण नेतो गर्दीमध्ये आमच्या बरोबर.
A few moments later.
आलो आहे लालबाग परिसरात. आता तुम्हाला गणेश गल्लीचा गेट दाखवतो आणि मग लालबागच्या राजाचा. सकाळी सकाळी माहोल बघा, गर्दी थोडीशी कमी आहे इकडे, पण पुढे जरा जास्त असणार गर्दी. आणि बघा सकाळी सकाळी बॅच घेऊन आली आहे.
षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक रामदास अंतरी.
हा मुंबईचा राजा आहे.
जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हारी बनलो आता संकटनी मारी.
सात वाजता आरती चालू आहे. राजाच्या गेटकडे आलोय. आता बघू इथून एंट्री मिळते का. भक्तीकडे पास आहे, रहिवाशी पास, तर त्याने मिळते का बघू एंट्री. हत्ती बनवले, हत्ती. गर्दी बघा फोटो काढायला. आता आम्ही आत आलो आहे रहिवाशांच्या इथून. आम्ही आता बॅरिगेडच्या आत आलो आहे आणि आता आम्ही भक्तीच्या वहिनीकडे जाणार आहे. लालबागच्या राजाच्या मुखदर्शनाची लाईन आहे पूर्ण, ती बघा इकडून स्टार्ट होते ती पूर्ण. राजाच्या मागे दरवाजा आहे, तिकडे फक्त रहिवाशांना एंट्री असते. आणि आता आम्ही या रहिवाशांच्या एंट्रीमधून राजाच्या दर्शनासाठी चाललो आहे. कंठी बघा, हा जो निळा मंडप दिसतोय इथे राजा बसलाय आणि आता आम्ही तिकडे जाणार आहोत. Ganpati Bappa Morya. आम्ही थांबलो आहे. आता आम्ही राजाच्या खूप जवळ आलो आहे. जर तुम्हाला दिसत असेल तर राजाचा मला फक्त हात दिसतोय थोडासा, आणि तिकडे राजा बसलाय. आता आम्ही तिकडे जाऊ. हा बघा, राजाने थोडंसं दर्शन दिलंय आम्हाला. आलो आहे आतमध्ये, राजा बघून घ्या. तुम्हाला पण सगळ्यांना दर्शन. आलो आहे आता आम्ही आणि आता चरण स्पर्शाकडे जाऊ. Ganpati Bappa Morya. सगळ्यांना राजाचा आशीर्वाद, सगळ्यांना सुख समाधान, प्रॉस्पेरिटी दे आणि सगळ्यांच्या चिंता दूर कर. लालबागच्या राजाचा विजय असो.
आता मी पाया पडतो आणि माझ्या डोळ्यांनी हे सुख अनुभवतो. इकडे पण लाईन लागली आहे, जर तुम्ही बघत असाल, ही पण स्टेजसाठीच गर्दी आहे. चल, आईचं दर्शन झालंय. आई, कसं वाटलं? कसं वाटलं?
मस्त मस्त झालं दर्शन.
हम्म.
किती वर्षांनी, चौदा पंधरा वर्षांनी आली मी, स्टेजवर आली.
स्टेजवर आलीस?
नाही तर आम्ही इथेच असतो ना, गावी असतो.
हा.
मस्त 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 मस्त.
इकडे प्रेसवाले आहेत. हा कहो ना प्यार है पिक्चर मधला हिरो ऍक्टर आहे.
कामना पूर्ती, जय देव जय देव. कुठेच घेणार आता. चला चला, पेढे का इकडे, पेढे खायला विकत.
झालंय राजाचं दर्शन. कसं वाटलं तुम्हाला?
खूप पाच मिनिटात दर्शन झालंय आमचं. बापरे, लोक एवढं लाईन त्यामुळे.
ही बघा, ही आहे, हिला हिच्यामुळे. हा, येस येस, भक्ती आणि दीपावहिनी होती. दीपावहिनी, thank you तुमच्यासाठी. लालबागचं दर्शन घेऊन झालंय. आता मी कौस्तुभकडे आलोय. भक्ती पहिल्यांदाच येते कौस्तुभकडे दर्शन घ्यायला. गणपतीला पहिल्यांदा येते. आणि मी समोसे घेतले आहेत आरती स्वीट्सचे, समोसे पण खाऊया. आता आम्ही आलो आहे, लहानपणापासून मी ज्या मंडळासाठी काम केलंय ते अभ्युदय नगर. आणि इकडे बघा, अशी जत्रा असते, त्याचं अजून काम सुरू आहे जत्रेचं. पण हे मैदान इथून आहे का आला? इथून नाही आहे, तिथूनच जावं लागेल ना. आहे आहे वाटतं. ये कशी जत्रा करणार आहे? चिखल बघा, ह्या मैदानातच धावायचो मी.
कसं जत्रा?
पचाक पुचूक पाय आत.
आणि हे जे इथे बघताय तुम्ही, हे विसर्जन साठी बांधतायत, हौद बांधले तसे, आणि इथे विसर्जन होणार गणपतींचं. हे चांगलं केलंय. रथाधीश मस्त बनवलंय, सेट बनवलाय खूप जबरदस्त.